मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णाजी या काळजीनेच विचारतात की प्रतिमाला ताप आहे का ते चेक कर. त्यावेळी आता कल्पना देखील म्हणते, हो sayali, बघ बरं ताप आहे की काय प्रतिमाला. मग sayali चेक करते तर प्रतिमाला ताप नसतो, परंतु तिचं डोकं आता खूप दुखत असतं. sayali म्हणते, कशामुळे यांचं डोकं दुखत असेल? तेव्हा आजचा प्लॅन मग कॅन्सल करायचा का, उगीच प्रतिमाच्या मनावर ताण यायला नको, असं रविराज म्हणतो. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात हो. sayali म्हणते हो, यांना आता आरामाची गरज आहे. मग आता sayali ही प्रतिमा आत्यांना आराम करायला सांगते. कल्पना म्हणते, मग पूर्णाई आपण एक काम करायचं का, बँकेचं काम राहिलं होतं ना, आपण तिकडे जाऊयात दोघीही. तेव्हा रविराज विचारतो, तुम्ही दोघीही बँकेत चाललात का DP रोडच्या तेथे? तेव्हा कल्पना हो असं म्हणते. मग जाता जाता मी तुम्हाला ड्रॉप करतो, आज प्रतिमाला घेऊन तिकडे जायचं नाही तर मग मी ऑफिसला चक्कर टाकून येतो, असं म्हणून आता रविराज हा जायला निघतो. त्याचवेळी आता sayali ही प्रतिमाजवळच असते. प्रतिमा मात्र डोक्यालाच हात लावून आता बसलेली असते. sayali म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही अजिबात विचार करत जाऊ नका, विचार केला ना की मग डोकं दुखतं, त्यामुळे अजिबात विचार करायचा नाही. तेव्हा आता प्रतिमा तिच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे महिपत हा आमदारांना भेटायला आता त्यांच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. महिपत आता फुलांचा बुके हातात घेऊन त्यांना नमस्कार असं म्हणतो, परंतु ते आमदार त्याच्याकडे पाहतसुद्धा नाही. तेव्हा साक्षी महिपत एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा अहो नमस्कार आमदार साहेब असं जेव्हा महिपत म्हणतो तेव्हा ते आमदार साहेब हे महिपतला नमस्कार महिपत शिखरे, तुम्ही चक्क आमच्याच ऑफिसमध्ये, असं म्हणून आता ते त्यांना बसायला सांगतात. त्यावेळी महिपत आता म्हणतो, तुम्ही दोनदा आमदार झालात, इकडे येणंच झालं नाही, म्हणून म्हटलं की आता जाऊन यावं, तुम्हाला भेटावं, तुमचं अभिनंदन करावं. त्यावेळी आता लगेच फुलांचा तो बुके देत महिपत अभिनंदन करतो. मग आता आमदार साहेब विचारतात, तुम्ही इकडे काय काम काढलं, ते मागे आपलं फोनवर बोलणं झालं होतं तेच ना? त्यावेळी आता महिपत म्हणतो, हो तेच, वात्सल्य आश्रमासंबंधी. त्यावेळी आता साक्षी म्हणू लागते. साक्षी म्हणते, वात्सल्य आश्रमाची जागा आहे ना ती लिगली आम्ही विकत घेतली आहे, परंतु काय आहे ना ते लोक आमची अडवणूक करतायत. त्याचबरोबर ॲडव्होकेट Arjun सुभेदार आहे ना, आम्हाला ती वात्सल्य आश्रमाची जागा मिळवून देत नाही आहे, त्या जागी त्यांनी स्टे आणला आहे आणि आमचं ड्रीम प्रोजेक्ट तेथेच उभं राहू शकतं, असं म्हणून साक्षी आता स्वतःची बाजू मांडू लागते. महिपत आता त्यांना घोळात घेण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, करून टाका की तेवढं काम.
मग आता आमदार साहेब म्हणतात, मी तुमच्या एकट्याच्या कामासाठी इथे बसलेलो नाही आहे, आणखीही मला खूप कामं असतात, असं म्हणून तो महिपतला तोंडावरच पाडतो. तेव्हा साक्षी महिपतला जबर धक्काच बसतो. आता इकडे चैतन्य Arjun ची वाट पाहत असतो, कारण Arjun अँकलेट आणण्यासाठी मार्केटमध्ये गेलेला असतो. अजूनही तो न आल्यामुळे आता चैतन्य म्हणतो, बापरे किती वेळ झालाय Arjun गेलाय. तेवढ्यातच Arjun आता तिथे धावतच येतो आणि म्हणतो, हे बघ मी अँकलेट घेऊन आलोय. मग आता Priya कुठे आहे असं चैतन्य विचारतो. तेव्हा Arjun म्हणतो, काय माहीत कुठे आहे, वर आहे का ती? तेव्हा त्या दोघांचं प्रियाबद्दल बोलणं सुरू असतं. तेवढ्यातच Priya तिथे हाय Arjun त्याला आवाज देत लगेच त्याच्याजवळ जाऊन उभी राहते. Arjun म्हणतो, हाय तन्वी, अगं आज घरात कुणीही नाही आहे, आपल्याला मनसोक्त गप्पा मारता येतील, मग आपण वर बेडरूममध्ये जाऊयात का? तेव्हा आता Priya ही लाजते आणि म्हणते, बेडरूममध्ये? तुझ्या बेडरूममध्ये? Arjun म्हणतो, हो माझ्या बेडरूममध्ये. चैतन्य आपला पाठ करून त्यांच्याकडे उभा राहतो. Priya म्हणते, हो चल मग तुझ्या बेडरूममध्ये, असं म्हणून त्याचा हात पकडून ती घेऊन त्याला चाललेली असते. त्याचवेळी आता Arjun पाठीमागे पाहतो, चैतन्य हसतच त्याला थम्सअप करतो. दुसरीकडे आमदार साहेब म्हणतात, आमचे आणि तुमचे संबंध जुने आहेत म्हणून मी तुम्हाला भेटायला वेळ दिला, नाहीतर माझ्याकडे वेळसुद्धा नव्हता, ऑलरेडी मला खूप कामं आहेत. तेव्हा साक्षी म्हणते, असं करू नका प्लीज सर, अहो आम्ही या प्रोजेक्टसाठी खूप मोठं लोन घेतलं आहे आणि आमचं प्रोजेक्ट आता कंप्लीट होत नाही आहे म्हटल्यावर त्याचं इंटरेस्टसुद्धा वाढत चाललं आहे. कसं आहे ना, लवकरात लवकर काहीही करून आम्हाला हे प्रोजेक्ट कंप्लीट करायचंच आहे, त्यामुळे तुम्ही परमिशन दिल्याशिवाय आम्ही अजिबात इथून जाणारच नाही. आमदार साहेब हे आता साक्षीकडे पाहतच राहतात आणि महिपतकडे सुद्धा. आता महिपत आणि साक्षीला असं वाटत असतं की लवकरात लवकर हे आपल्याला परमिशन देतील सुद्धा. इकडे आता Priya आणि Arjun रूममध्ये आलेले असतात. तेव्हा Priya आता विचारते, Arjun तुला अचानक कसं रे माझ्याबरोबर बोलावंसं वाटतं? Arjun म्हणतो, अचानक कुठे, मला तर नेहमीच तुझ्याबरोबर बोलावंसं वाटतं. त्यावेळी आता Priya म्हणते, काय Arjun? तेव्हा तो म्हणतो, हो नेहमीच बोलावंसं वाटतं मला तुझ्याबरोबर. तेव्हा Priya त्याचा हात पकडते आणि त्याला पटकन जवळ खेचते. मग आता ती Arjun ला म्हणते, पण तुझी ती बायको कडमडेल ना, मग काय करायचं? त्यावेळी Arjun म्हणतो, नाही येणार ती. तेव्हा आता Priya पुन्हा त्याला विचारते, काय रे तुमचं रिलेशन एवढं खराब आहे, परंतु जेव्हा आपण दोघे बोलतो तेव्हा एवढं डोकं फिरल्यासारखी ती का वागत असेल? तेव्हा Arjun म्हणतो की आज ती घरात नाही आहे ना, तर एकदम इग्नोर कर तिला तू आणि फक्त माझ्याकडे लक्ष दे. त्यावेळी Priya अगदी हुरळूनच जाते आणि विचार करते, बापरे Arjun ला मी एवढी आवडते. मग आता ती म्हणते, तू तिचा टॉपिक काढलास ना आणि तिच्याबद्दल वाईट बोललास ना, Arjun मला खरंच खूप आवडतं, मला एवढं छान वाटतं ना की विचारू नको. मग मला मनात असं वाटतं की मला तू सोडून दुसरं काहीही नको आहे, असं म्हणून ती Arjun चा हात पकडून मिठी मारत असते. पण Arjun ला आता इकडे कसं तरी होत असतं. तो तिच्यापासून पटकन लांब जातो आणि म्हणतो की सो स्वीट ऑफ you. त्यावेळी आता Priya चा चेहराच बदलतो. ती विचारते, काय झालं Arjun तुला? Arjun जरा गडबडतो आणि म्हणतो, ॲक्च्युली मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे आणि तेच देण्यासाठी उठलोय. Priya आता खूपच खुश होते आणि विचारते, Arjun तू माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलास आणि काय गिफ्ट आणलंस सांग ना प्लीज मला, आणि तसंही तू काहीही आणलं तरी मला खूप आवडेल. तेव्हा Arjun आता लगेच ते गिफ्ट काढतो आणि तिला दाखवतो. मग आता ती ते उघडून पाहते तर त्याच्यामध्ये खूप छान असं Arjun ने अँकलेट आणलेलं असतं. त्यावेळी आता Priya ला विश्वासच बसत नाही की Arjun ने हे सगळं काही केलंय. ती आता म्हणते, बापरे अँकलेट किती सुंदर आहे Arjun हे. तेव्हा ती आता आनंदाच्या भरात म्हणते, थांबा Arjun मी तुला घालून दाखवते. Arjun म्हणतो, थांब ही असं म्हणून मी स्वतः तुला आता तुझ्या पायामध्ये ते अँकलेट घालणार असल्याचं Arjun तिला म्हणतो. Priya ला अजूनच आनंद होतो. तेव्हा ती आता त्याचा हातच पकडून ठेवते आणि म्हणते, Arjun तू खरंच माझ्या पायामध्ये ते अँकलेट घालणार आहेस का? मी स्वप्न तर पाहत नाही ना? Arjun म्हणतो, नाही स्वप्न नाही आहे हे. आता Arjun ने तिला अडकवण्याची पूर्णपणे तयारी केलेली असते. तो आता मनात विचार करतो की तुझं काउंटडाऊन सुरू झालं आहे Priya, असं म्हणून 3 2 1 असं तो म्हणतो आणि तिच्या पायामध्ये अँकलेट घालण्यासाठी खाली बसतो. इकडे आता चैतन्य खूपच खुश असतो. कधी एकदा Arjun Priya च्या पायावरील खून नाही आहे ते पाहतोय आणि मला येऊन सांगतोय तिचं पितळ कधी उघड पाडतोय. तो मस्त तेथे पहारा देत एरझाऱ्या घालत असतो आणि पुढे जाऊन समोर पाहतो तर आणि म्हणतो की आई शपथ, ही sayali वहिनी अचानक इथे कशी आली, यांचं जाणं कॅन्सल झालं की काय? तो आता डोक्याला हात लावत अरे देवा असं म्हणून खूप घाबरतो. आता sayali पुढे येताच लगेच तो घाबरतो आणि लगेच तेथे पाठीमागे लपून बसतो. त्याचवेळी आता sayali किचनमध्ये जाते. मग चैतन्य आता पुन्हा तेथे लपलेला असतो. तो म्हणतो, आमचं चुकलं, आम्ही कन्फर्म केलं नाही, हे सर्वजण बाहेर गेलेत की नाही याची खात्री अगोदर करून घ्यायला हवी होती. कसं आहे ना, जर आता sayali वहिनी वर गेली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल या विचाराने तो घाबरतो. sayali आता पुढे डायनिंग टेबलजवळ येताच तो आता अजूनच घाबरतो. sayali बरोबर त्याला पाहते आणि म्हणते, काय चैतन्य भाऊजी काय चाललंय? तेव्हा चैतन्य आता बाहेर येतो. मग आता तुम्ही अजून ऑफिसला गेले नाहीत का असं sayali विचारते. तेव्हा चैतन्य म्हणतो, जायचंच आहे ऑफिसला, पण अजून थोड्या वेळाने. त्यावेळी sayali विचारते, काय झालं?
तुम्ही एवढा उशीर का केलात मग? चैतन्य म्हणतो, आमचं जाऊ द्यात, आम्ही जाणारच आहोत, परंतु तुमचं काय? तुम्ही जाणार होतात ना रविराज काकांच्या घरी? तेव्हा आता तिकडे जायचं होतं, परंतु ऐनवेळी प्रतिमात्यांचं डोकं दुखायला लागलं आणि मग कॅन्सल केलं. हे वर आहेत का रूममध्ये? मी जाऊन येते हा एकदा, असं म्हणून ती जायला निघालेली असते. तर चैतन्य सारखा सारखा तिला अडवतो आणि म्हणतो, तुम्ही जाऊ शकत नाही. sayali आश्चर्याने चैतन्याकडे पाहू लागते. इकडे आता Arjun हा खाली बसतो आणि Priya ला म्हणतो, माझ्या पायावर पाय ठेव. तेव्हा ती आता त्याच्या पायावर पाय ठेवते. मग आता तिला अजूनच हुरळून गेल्यासारखं वाटतं आणि हे सगळं काही स्वप्नवत वाटतं. ती आता म्हणते, Arjun माझ्या बाबतीत हे काय घडतंय? खरं आहे की हे स्वप्न आहे? Arjun आता फक्त हसत असतो आणि तिच्या पायात ते अँकलेट घालत असतो. तेव्हा आता ती त्याच्याकडे सारखी सारखी पाहतच राहते. आता Arjun देखील तिच्याकडे पाहून हसत असतो, जेणेकरून तिला हे सगळं खरं वाटावं ना यासाठी. तेव्हा Arjun हा तिला म्हणतो, तुझे पाय किती सुंदर आहेत. तेव्हा ती विचारते, काय झालं Arjun? मग आता तो म्हणतो, नाही पाहतोय तुझे पाय किती सुंदर आहे आणि तुझ्या या सुंदर पायांवर ते अँकलेटसुद्धा छान दिसतंय म्हणून मी पाहतोय, असं म्हणून तो हळूहळू आता तिच्या तळपायांवर पाहतो. तर खरंच आता तिच्या तळपायावर ते तिने तुळशीपत्र काढलेलं असतं. Arjun ते पाहतो आणि Arjun चा प्लॅनच इथे फेल होतो. हा तो आता मनात विचार करू लागतो. तेव्हा ती विचारते, काय झालं? मग आता तो म्हणतो, काही नाही, तुझे पाय खूप सुंदर आहेत ग आणि ही खून कसली आहे मला नाही माहीत. तेव्हा ती म्हणते, अरे तुला सांगायचंच राहिलं, त्या दिवशी नाही का आपण ट्रूथ आणि डेअर हा खेळ खेळत होतो, तेव्हाच तुला ही खरं तर जन्मखून दाखवायला हवी होती. म्हणजे जेव्हा मी बाबांना पहिल्यांदा भेटले ना, तेव्हाच काय झालं होतं, मी बाबांना ही तुळशीपत्राची खूण दाखवली होती आणि मग तेव्हाच त्यांना समजलं की मीच त्यांची की आहे म्हणून. असं म्हणून ती Arjun ला सगळं खोटं सांगत असते. Arjun चा आता डोकंच फिरलेलं असतं, कारण आता हे काय घडलंय, मी एवढा मोठा प्लॅन केला तरीही हा प्लॅन फ्लॉप झालाच कसा, हा प्रश्न आता त्याला पडतो. हा खूप काळजीत असतो. इकडे आता sayali विचारते, मी वर का जाऊ शकत नाही? तेव्हा चैतन्य म्हणतो, काही नाही, तुम्ही नाही जाऊ शकत, कारण Arjun ला डिस्टर्ब होईल ना म्हणून. तेव्हा sayali विचारते, वरती नक्की काय सुरू आहे ज्याने मी गेले तर ते खूप डिस्टर्ब होतील? इकडे Arjun Priya ला विचारतो, ही जन्मखूण त्या दिवशी होती का? मग आता ती म्हणते की होती. अरे Arjun, जन्मखूण ही जन्मखूण असतेच ना आयुष्यभर पायावर. तेव्हा Arjun म्हणतो, अरे बापरे, माझ्याही लक्षात नाही, असं म्हणून तो खोटं हसतो.
तर Priya म्हणते, त्या दिवशी खेळण्यामध्ये एवढी रमून गेले होते ना Arjun की दाखवायचंच राहिलं. तेव्हा Arjun म्हणतो, it's okay, no problem. तेव्हा तो आता मनातल्या मनात विचार करतो, प्रियाच्या पायावर हा बर्थमार्क आलाच कसा कळतच नाही. तो डोक्यालाच हात लावतो. दुसरीकडे चैतन्य म्हणतो, तुम्ही नका जाऊ वर प्लीज. sayali म्हणते, काय झालं, का नाही जायचं मी, असं नक्की काय वर चालू आहे? त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, काही चालू नाही आहे अहो, अर्जुनची खूप महत्त्वाची मीटिंग चालू आहे ना, म्हणून म्हटलं की तुम्ही नका जाऊ, त्याला उगीच डिस्टर्ब होईल. sayali म्हणते, महत्त्वाची मीटिंग आहे ना, मग तुम्ही इथे कसे? आता सायलीच्या प्रश्नांची उत्तरं देता देता चैतन्याच्याच नाकी नऊ येतं, काय बोलावं ना त्याला सुचत नाही. इकडे आता Priya ही अर्जुनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की Arjun, अरे तुम्हाला एवढं छान गिफ्ट दिलं, मला खूप आवडलं ते, असं म्हणून ती त्याच्या गळ्यातच आता हात टाकते. Arjun मात्र आता विचारात असतो, प्रियाच्या फालतू बडबडीकडे अजिबात लक्ष देत नाही. फक्त तो चेहऱ्यावरच्या रिॲक्शन चांगल्या ठेवतो, जेणेकरून तिला अजिबात संशय येऊ नये ना यासाठी. तो मनातल्या मनात म्हणतो की प्रियाच्या पायावर जो बर्थमार्क आहे ना तो स्केच पेनने किंवा पेनने काढलेला नाहीच आहे, तो अगदी ठळक दिसतोय. म्हटल्यावर नक्की ही तन्वीच आहे का, माझा डाऊट खोटा आहे का, असं म्हणून तो तिच्याकडे संशयित नजरेने अजून पाहू लागतो. तर इकडे आता चैतन्य म्हणतो, पाणी घेऊन जायचंय का, मी जातो की अर्जुनला पाणी घेऊन. मग sayali त्याला विचारते, काय हो तुम्ही गेलेलं चालतं तिकडे त्यांच्या रूममध्ये आणि मी गेलेलं नाही चालणार का? मी काय करते, पाणी घेऊन जाते, माझं माझं काम करते, गुपचूप जाते त्यांच्याबरोबर काही न बोलता, मग पुन्हा माझं काम करून येते बाहेर, चालेल ना? हे Priya विचारते, काय झालं Arjun, सांग ना अरे प्लीज. मग आता तो म्हणतो, काही नाही, जेव्हा तू एवढ्या जवळ येतेस ना तेव्हा काय बोलावं ना हे मलाच माझं कळत नाही अगं. मग आता ती म्हणते, माझंही तसंच होतं अरे Arjun, सेम, तू जवळ असलास ना की असं काही कळतच नाही काय होतंय मनात. पण आता मला जावं लागेल ना रे कॉलेजला, कारण हे अँकलेटसोबत मला फोटोसुद्धा काढायचे आहेत, त्याचबरोबर कॉलेजलासुद्धा जायचं आहे, मैत्रिणींनासुद्धा दाखवते. Arjun म्हणतो, हो चालेल की, तू जा आता. तेव्हा Priya हो असं म्हणते. इकडे चैतन्याला अगदी घामच फुटलेला असतो. तेव्हा तो आता म्हणतो, नका जाऊ प्लीज, तुम्ही प्रतिमा आत्यांकडे जरा लक्ष द्या, त्यांचं डोकं दुखतंय ना म्हणून. sayali म्हणते, हो मी आत्ता प्रतिमा आत्यांकडूनच आली आहे, हे घ्या तुम्ही पाणी प्या, कारण तुम्हाला खूप घाम फुटला आहे, असं म्हणून ती त्याच्याकडे पाणी देते. त्यावेळी आता चैतन्य डोक्यालाच हात लावतो. मग आता sayali लगेच तिकडे अर्जुनच्या रूमकडे जायला निघते. प्रियासुद्धा अर्जुनला बाय करते आणि तिथून जायला निघते. ती आता बाहेर येतात sayali आता जिन्यावरून वर चाललेली असते. दोघीही एकमेकींना आता समोर पाहतात. मग Priya आता तिच्याकडे पाहून हसते.
आता प्रियाला पाहून सायलीला प्रचंड राग येतो. मग आता sayali ही रागातच चैतन्याकडे पाहू लागते. आता चैतन्य हा खूपच घाबरतो आणि म्हणतो, मी आलो प्रतिमा त्यांना पाणी देऊन. मग आता Priya हसतच ही सायलीकडे पाहते आणि म्हणते, तू कधी आलीस ग? sayali आता रागातच अजून प्रियाकडे पाहू लागते. मग Priya लगेच बरळू लागते की एवढा वेळ Arjun आणि मी तुमच्याच बेडरूममध्ये होतो. अगं तोच मला म्हणाला घरी कुणी नाही आहे तर आपल्याला गप्पा मारता येतील आणि सायलीसुद्धा नाही आहे तर छान एकत्र वेळसुद्धा घालवता येईल. अगं तो माझा हात खेचून घेऊन गेला. तेव्हा सायलीला आता धक्काच बसतो. मग आता Priya म्हणते, पण sayali तुला सांगू का, तू अशी नेहमीप्रमाणे मध्ये तडमडायला आली नाहीस ना, त्यामुळे तर मी खूपच खुश आहे, बाय. असं म्हणून आता Priya सायलीला मिठी मारते आणि लगेच तेथून जायला निघते. तेव्हा sayali आता खूपच रागात रूममध्ये जाते आणि तेथे गेल्यानंतर आता पटकन जोरातच दरवाजा आपटते आणि अर्जुनला रागातच विचारते की इथे नक्की कसली मीटिंग सुरू होती, तेव्हा तुम्ही माझ्यापासून नक्की काय लपवताय मला सांगा बरं. Arjun म्हणतो, मी नाही काही लपवत. sayali म्हणते, मी तुम्हाला हजारदा सांगितलंय, जे काही करायचं असेल ना ते मला विचारून करा, नाही पण तुम्हाला लपवायचंच असतं. चैतन्य भाऊजींनीसुद्धा सांगितलं ना मला, तुमची कसली तरी इथे मीटिंग सुरू होती. Arjun म्हणतो, नाही हो, मी तुम्हाला सांगतोय ना, काहीही नाही. तेव्हा sayali आता म्हणते, कसं आहे ना, तुम्ही नेहमी माझ्यापासून ही गोष्ट सतत लपवत असता. त्या प्रियाला लगेच काही पण असं घाणेरडं बोलायची संधी मिळते. त्यानंतर आता sayali त्याला डायरी दाखवते आणि म्हणते, ही पहा कोरी डायरी, तुम्ही 16 तारखेपर्यंतच लिहिले आणि फक्त 3च दिवस लिहिलं आहे, त्यानंतर काय सर्व कोरी डायरी आहे असं म्हणून त्याच्यावरती खूप चिडते आणि डायरीच टाकून देते आणि रुसून बसते. Arjun तिला मनवण्याचा प्रयत्न करत असतो, मिसेस sayali हे पहा, तुम्ही गैरसमज नका ना करून घेऊ, अहो मला काहीतरी बोलू द्यात, काहीतरी विचार करू द्यात. तेव्हा sayali रागातच विचारते, कसला विचार करताय तुम्ही? अहो तुम्ही काय काय लपवताना माझ्यापासून मला कळतच नाही, तुम्ही याचाच विचार करताय ना काय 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 माझ्यापासून लपवायचं ते. Arjun म्हणतो, नाही हो मिसेस sayali. तेव्हा sayali आता सारखीच बडबड करत असते म्हणून Arjun आता तिचं तोंडच दाबून घेतो आणि म्हणतो, चुप, एकदम गप्प बसायचं. तेव्हा sayali आता अर्जुनचा तिच्या तोंडावरचा हात काढते आणि म्हणते की तुम्ही मला असं गप्प बसवू शकत नाही, अगोदर माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आणि मगच मला गप्प बसायला सांगायचं. अहो बोला ना, असं काय आहे जे तुम्ही मला सांगत नाहीये? त्यावेळी Arjun आता एकदम शांत होतो. Arjun म्हणतो, तुम्ही मला सांगितलं होतं ना Priya तन्वी नाहीये, हे प्रूव्ह करण्याच्या भानगडीत पडू नका म्हणून, तरीही माझे खूप प्रयत्न सुरू होते, मी तुम्हाला आत्ता खरं सांगतोय. sayali म्हणते, मला न सांगता तुम्ही हे सगळं करत होता? Arjun म्हणतो, हो, कारण मला तुम्हाला डिरेक्टली पुरावे दाखवायचे होते, पण आज हे प्रूव्ह झालं की Priya तन्वी आहे.
मग आता sayali म्हणते, छान, अगोदर तुम्हाला कितीदा सांगण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही तेव्हा माझा ऐकलं नाही. तेव्हा आता ती म्हणते, रविराज सरांच्या भावनांशी खेळ करताय तुम्ही, मला असं वाटतं नेहमी. Arjun म्हणतो, हो तुमचं बरोबर आहे, परंतु मला जर डाऊट असेल तर तो क्लिअर करून घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे ना. तेव्हा sayali म्हणते, आता मिटली ना तुमची शंका, मग मलाही असं सांगा नक्की असा कोणता पुरावा तुम्हाला भेटला जेणेकरून Priya हीच तन्वी असल्याचं सिद्ध झालं. तेव्हा Arjun आता सांगू लागतो. ती म्हणते, बोला ना पटपट. मग तो विचारतो, काय काय सांगू तुम्हाला? Arjun आता म्हणतो, Priya ने सिनियरला जे काही पुरावे दाखवले होते ना ते सर्व मी क्रॉस चेक केले आहेत आणि ते सर्व खरे निघाले, असं म्हणून सायलीकडे तो पाहतच राहतो. तेव्हा sayali म्हणते, ते 100 पुरावे दिले असते ना तरीही ते खरेच निघाले असते, कारण Priyaच ही तन्वी आहे आणि आता तुम्हीसुद्धा याच गोष्टीवर विश्वास ठेवा, असं म्हणून ती Arjun ला तंबी देते. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun आता आश्रम केसबद्दल Priya ला विचारत असतो. तेव्हा ती म्हणते, आम्ही जेव्हा मूव्ही पाहायला गेलो होतो तेव्हा माझी एकच आठवण आहे आणि ती खूप भयानक आहे, असं म्हणून ती आता पुढे सांगणार असते. तेवढ्यातच sayali तेथून पाणी घेऊन चाललेली असते आणि तीसुद्धा हे सगळं बोलणं ऐकत असते. त्याचवेळी आता Arjun अगदी कान टवकारून ते सगळं Priya चं बोलणं ऐकू लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.